अहमदनगर जिल्ह्यात मोसमी पाऊस चांगला झालाय, त्यामुळं भंडारदरा मुळा धरणात पाण्याची आवकही वाढली आहे. मुळा धरण पन्नास टक्के भरल्यानं शेतकरी सुखावला गेला.
दुष्काळानं गेल्या दोन वर्षापासून होरपळत असलेल्या नगर जिल्ह्यात जुलैमध्ये मान्सूननं दिलासा दिला. त्यामुळं भंडारदरा धरणातील पाणीसाठा बावन्न टक्क्यांच्या पुढं सरकला. तर मुळा धरणही आज शनिवारी रात्री उशिरा निम्म भरण्याची शक्यता आहे. निळवंडेचा साठा तीस, आढळा तेहतीस तर घोड धरणातील पाणीसाठा अठ्ठेचाळीस टक्क्यांपर्यंत पोहोचला. जून अखेर पाणलोटात पावसाचा पत्ता नसल्यानं सर्वजण हादरून गेले होते. गावागावात पाणी टंचाईनं सर्वांना हैराण केलं होतं. पण त्यानंतर नूर बदलला. मान्सूननं पाणलोटात मुक्काम ठोकला नि तो धोधो बरसला. परिणामी धरणामध्ये प्रचंड वेगानं पाणी धावू लागलं आणि नगरकरांची चिंता दूर झाली. मुळा पाणलोटात धोधो पाऊस कोसळल्यानं या धरणातील पाणीसाठा दिवसागणिक वाढू लागला. आता हे धरण एकोणपन्नास टक्के भरलंय. पाणलोटात पाऊस थांबला असला तरी पाण्याचे झरे अजूनही खळखळत असल्यानं मुळा नदी दोन हजार दोनशे सत्तेचाळीस क्युसेकनं वाहती आहे. त्यामुळं शनिवारी रात्री उशिरा सव्वीस हजार दशलक्ष घनफूट क्षमतेच्या मुळा धरणातील पाणीसाठा तेरा हजार दशलक्ष घनफूट झाला. Bureau report, Jeevan news, Pune metro, महानगराची lifeline, Bhandardara, Mula, Ahmednagar.